पावसाळ्यामध्ये निर्माण होणा-या समस्या दूर करण्यासाठी संबंधितांना सत्वर आदेश काढण्यात यावेत, अशी मागणी युवा नेते विज्ञानदादा माने यांनी एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. या निवेदनात म्हटलंय की नालेसफाईला प्राधान्य देण्यात यावे, यासाठी लागणारी यंत्रसामुग्री सुसज्ज, तत्पर सेवेत येणारी अशी असावी. उदाहरणार्थ जेट रॉडर मशीन, JCB इत्यादी ट्रॅक्टर ट्रॉलीसह. गुंठेवारीमधील समस्या सोडविण्यासाठी तेथील पाण्याचा निचरा करण्याची व सदर ठिकाणचे रस्त्यावर जाडीप्रमाणे मुरूम भरावा करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था असावी. पावसाळ्यामध्ये स्मशानभूमी सुस्थितीत असाव्यात, डिझेल दाहिनी चालू असावी. रोडवरील खड्डे चांगल्या मटेरियलचा वापर करून मुजवावेत. कचरा वेळच्या वेळी रोजच्यापेक्षा तत्परतेने उचलण्यात यावा, त्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरणार नाही व रोगराई पसरणार नाही. ज्या ठिकाणी दलदल व चिखल निर्माण झालाय त्या ठिकाणी प्रथम प्राधान्य देऊन काम करावे. वरील कामासाठी ऑफिस स्टाफ कमी पडत असलेल्या कालावधींसाठी स्पेशल स्टाफ मंजूर करून सदर कामे करण्यात यावेत आदी मागण्या विज्ञानदादा माने यांनी या निवेदनाद्वारे केल्या आहेत. बंडू चौगुले, प्रतिनिधी, उदयवार्ता न्यूज.